तमाशा रसिकांच्या सेवेशी सादर करीत आहोत संगीत रत्न दत्ता महाडिक पुणेकर स कैलासवासी गुलाबराव बोरगावकर लोकनाट्य तमाशा मंडळाची गणगवळण आणि रंगबाजी.
आजाधीन मिला पुत्र गौरीचा, मान मिळविला छत्र चौरीचा. आजाधीन मिला पुत्र गौरीचा, मान मिळविला छत्र चौरीचा.
पुत्र गौरीचा मान मिळविला चंद्र चौरीचा. आजादी पुत्र गौरीचा मान मिळविला
मंडपात नवरा नवरीचा, मंडपात नवरा नवरीचा, दिवा लाविला चंद्र सूर्याचा. दिवा लाविला चंद्र सूर्याचा. नऊ लक्ष तारा करीतो फेरा, नऊ लक्ष तारा करीतो फेरा, मेरू भोवती दिन रात्रीचा. नऊ लक्ष तारा करीतो फेरा, मेरू भोवती दिन रात्रीचा.
पठ्ठे बापुराव कवीच्या कवनेचा, पठ्ठे बापुराव कवीच्या कवनेचा, तडखा जणू स्वल्प शास्त्राचा, तडखा जणू स्वल्प शास्त्राचा. पुष्पपात्राने गौरविला हरी, पुष्पपात्राने गौरविला हरी, घट बसविला नव रात्रीचा. पुष्पपात्राने गौरविला हरी, घट बसविला नव रात्रीचा.
पुत्र गौरीचा मान मिळविला गौरीचा, आज मिळविला पुत्र गौरीचा मान मिळविला गौरीचा.
पुष्पपात्राने गौरविला हरी, पुष्पपात्राने गौरविला हरी, घट बसविला नव रात्रीचा. पुष्पपात्राने गौरविला हरी, घट बसविला नव रात्रीचा.
चला, झाली तयारी?
झाली.
आपण सर्व पुरी सुरी जमलो, पण मेळ्यात मावशा असल्याशिवाय काही मेळ्याला शोभा येणार नाही.
अहो ती तर पाहिजेच ना, मग तिला हाक मारून घ्या.
मावशे.
हा चला, सर्व मुली आल्या का?
आल्या.
काय ग, चालू वर्षी बरंच महिला मंडळ जमा केलं आहे, म्हणजे बऱ्याच मुली आल्या आहेत.
महिला मंडळ
पण एक गोष्ट मात्र ध्यानात ठेवा, अगं सतयुगातला बाजार वेगळा होता, हा कलियुगातला बाजार आहे.
काय?
आणि या बाजारला नाव आहे आधुनिक पद्धतीचा बाजार. जसं गिरायक लागेल तसं उरकून माझ्या पाठीमागं या.
कशाला ग?
कुणी दही मागू तूप मागू नाही म्हणू नका आणि भांडणाचा प्रसंग अंगावरती घेऊ नका.
बर. नाही नाही.
बाजारसाठी तुझी तयारी झाली?
झाली.
बाजारसाठी माल काय घेतलास?
मी आज किती लशी.
लस्सी. बरं निसली काय?
हा. मॅक्सी, टॅक्सी.
आणि दागिना? टॅक्सी, नाका डिझेल, काना ड्रायव्हर, मागं टिपणी पुढं कॅबिन, फिर बाजारात बोंबलत.
तूच फिर.
काय ग, पुरी सुरींच्या नादी लागून तू का डोक्याला त्रास करून घेतेस?
हा तू भाजीबाई राजा पाठीमाग अनुभवी ग.
भादी? हा.
बाजारसाठी तुझी तयारी झाली?
झाली ना.
बाजारसाठी माल काय घेतलास?
अगं दूध.
बरं निसली काय ग?
साधी साडी.
आणि दागिना?
काही नाही, खाली सर.
खाली सर, वर हेड मास्तर, त्याच्यावर शाळा, त्याच्यावर पोरं, त्याच्यावर मला पसरायला लावा तुम्ही.
हो. काय आगाव झालीस ग? तुझी तयारी झाली?
झाले ना.
काय माल घेतेस?
अगं जसं गिरायक तसं आपल्याला वागलं पाहिजे.
हो ना.
मी देशी गाईचं दूध घेतलं, साधी साडी.
नेसती काय? आणि दागिना?
रात्री नवऱ्याने घातला होता पण तो लगेच काढून घेतला ग.
का ग?
चोराचं भ्या सुटलंय, मला त्याचं काही सांगावं.
ते राहू दे, बराच वेळ झालं डोक्यावर दोन दोन तीन तीन माठ घेऊन पुरी तिष्ठत नाक्यावर तुझी वाट पाहत उभे आहेत. त्यांना हाक मारा आणि निघायचं बघ.
अगं मुलींनो, झाली सर्वांची तयारी? मग निघायचं ना? मग चला बघू.
हळी द्या साऱ्या गोकुळी जमुनिया वेसीच्या जवळी, हाळी द्या साऱ्या गोकुळी जमुनिया वेसीच्या जवळी. दही दूध घेऊन मथुरेला जाऊ होऊनिया सवळी, होऊनिया सवळी, अनुमानु पवळी चंद्रावळी जमुनिया वेसीच्या जवळी, अनुमानु पवळी चंद्रावळी जमुनिया वेसीच्या जवळी. भरवेगी जाऊ विसावा घेऊ बाजारच्या हाळी, बाजारच्या हाळी, दादू कवी आठवा अंतरी जमुनिया वेसीच्या जवळी, दादू कवी आठवा अंतरी जमुनिया वेसीच्या जवळी. दादू कवी आठवा अंतरी जमुनिया वेसीच्या जवळी, दादू कवी आठवा अंतरी जमुनिया वेसीच्या जवळी.
चला ग.
घ्या घ्या गो म्हशीचं.
थांब काय, उभी राहा.
काय पाहिजे तुला बाबा?
काही नको मला,
जर्शीचं दूध खातोस का देशी गाईचं खातोस?
काही नको. अगं बिलकुल नको. तुला सांगितलं ना पहिल्यांदा मी.
मग 50 मग का अडवलं आम्हाला? जाऊ दे, उशीर होतो फार.
मी तू ओळखलंच नाही मला.
काय गो विमल, याला कधी पाहिलं होतं का?
काय ग?
त्याची तुझी ओळख आहे का?
मी तर कधीच पाहिलं नाही त्याला.
हा पहा ना, रस्त्यामध्ये आडवा, आपण बाजारला चाललो होतो, रस्त्यामध्ये आडवा आला आहे.
हो ना,
मला वाटतं हा देशपांडे दादाचा अनिल तर नाही?
नाही ग, तो नाही ग, चुकलीस तू.
तो मुळीच नाही.
लहानपणी पाहिला होता तो, कुलप नीट करायला असतो तो.
तो नाही. अगं अगं चुकीचं बोलते आहे ती.
काय व्यापार काढलास?
मग सुलभाचा कमलेश असायला पाहिजे,
तो सुद्धा नाही.
तो तर मुळीच नाही ग.
तो सुद्धा नाही.
नाही.
मग सध्या चांबाराचा पांड्या म्हणायला पाहिजे.
का तोंडात मारलीस माझ्या?
काय ग? अगं परमेश्वराने हे डोळं दिलात माणसं ओळखण्यासाठी, समजलं का? तू काय समजलीस का आतापर्यंत?
आज की सब असं कसं वेड्यासारखं बोलायला लागलाय? तुझ्यासारखे अनेक गिराईक येतात. सांग बघू तुझ्या तोंडून तो कोण आहे, तर आम्हाला तर बाजारला जाऊ दे.
तुमचा आवडता देव कोणता?
कपिल देव.
हा कपिल देव.
त्याचे काय काम आहे ग? तू असं कर, त्या कपिल देव बरोबर लग्न कर आणि त्याच्याबरोबरच निघून जा.
अगं त्याच्याबरोबर लग्न केलं असतं ग, बसल रातभर रण काढत, तुम्ही बसा बोंबलत मग.
मग अगं आवडता देव म्हणजे श्रीकृष्ण.
हा आमचा सावळा श्रीकृष्ण
हा
मग ज्या कृष्णाची तुम्ही आतुरतेने वाट पाहता दर्शनासाठी, तो भगवंत परमेश्वर.
कुठं आहे? तर झाडावर आहे का?
झाडावर
अगं वेडे, आजूबाजूला अजिबात पाहण्याचा प्रयत्न करायचा नाही.
मग मला कसा दिसत नाही अजून?
अगं तुझ्या समोर उभा आहे.
त्याच्या तोंडात मारू का ग?
अगं
का ग?
अगं हा कृष्ण आहे का?
नाही.
बैलाच्या बाजारातील दलाल दिसायला लागलाय. आम्हाला तुझी माहिती सांग, म्हणजे आम्ही ओळखू की आमचाच देव आहे म्हणून.
काय ग, देव कोणत्या वेळेला आणि कुठल्या अवतारात दर्शन दिले हे काही सांगता येईल का? तुझं मन पाहण्यासाठी या अवतारात त्याने तुला दर्शन दिलं असंच म्हटलं पाहिजे.
तुझी माहिती सांग बाबा. मग
म्हणजे याचा अर्थ असा की देवाचे गुण माझ्या अंगी काही दिसत नाही.
हा काहीच नाहीत ना.
तुम्हाला माहिती सांगू थोडक्यात?
हा मग आम्ही सांग बघू.
ठीक आहे, हात जोडा.
मुलींनो, तो त्याची माहिती सांगणार आहे.
काय ग?
तुम्ही आज 3 डोळे झाका.
अगं आम्हाला दोन डोळे आहेत.
तिसऱ्या डोळ्याचा कधी तपासच करीत नाही.
कुठं आहे ग?
ज्ञान हा तिसरा डोळा.
मला काय उगवलं नाही बाई अजून.
माझा सारखा पाणी गाळतोय, महिना झालो बघ.
इटकरानं शेक जरा.
झाकले का डोळे? करू का सुरुवात?
याच्याकरता इकडे घेऊन आला का? आम्हाला डोळा झाका आणि तू कर रेशनचं दुकान उलतो पालतो सारं.
अगं तसं नाही वेडे, माझी माहिती सांगायला सुरुवात करू का?
चांगलं बोल, बाया माणसांचा मेळा आहे बाबा.
अवघे रचिले तिन्ही ताळ, अवघे रचिले तिन्ही ताळ, स्वर्ग मृत्याने पाताळ, त्याचे गमन करणार श्री नंद यशोदेचा बाळ.
पाहिलं का ग?
काय ग?
शब्द ऐकायला किती कानाला गोड लागले.
लागतात लागतात.
त्याचे शब्द मी ऐकला आणि मला कीर्तनाचा सारांश माझ्या डोक्यात पडला बघ.
म्हणजे
कसा काय?
हा मग तुला कल्पना नाही का?
तुला कीर्तन येतं?
असं कसं तर मी सांगते तुला कीर्तन.
सांग पाहू. बोल.
राजा हरिश्चंद्र,
शाबास, किती गोड सुंदर. राजा हरिश्चंद्र.
राजा, त्याची बायको तारामती आणि एकुलता एक मुलगा मिथुन चक्रवर्ती.
लहानसा मुलगा सांगेल.
का तोंडात मारलीस?
तुझ्या बापाने केलं का ग? अगं राजा हरिश्चंद्राच्या काळामध्ये मिथुन चक्रवर्तीचं काय ग काम?
अगं बाळ रोहिदास.
अगं टीव्ही पाहिल्यापासून असं व्हायला लागलं. मी तुला रामायण सांगते, आधुनिक पद्धतीचं रामायण.
सांग ना.
राजा दशरथ राजाला 3 राण्या होत्या.
लहानसा मुलगा सांगेल.
कौशल्या, सुमित्रा आणि कैकई.
बरोबर.
कैकई ही राजाची आवडती राणी.
भयंकर.
एक दिवस राणीनं राजाकडे हट्ट धरला, नाथ तुम्ही माझ्या भरताला राजगादीवरती बसवा आणि राम लक्ष्मण सीता यांना वनवासाला पाठवा.
नाथ, बरोबर.
अगं मुलींनो, अगदी तसंच झालं बघा. राम लक्ष्मण सीता यांच्या नशिबी वनवास आला आणि भरताला राजगादी देण्यात आली. भरत राजगादीवरती बसला नाही, तो फक्त रामाच्या पादुकाची सेवा करीत राहिला.
बंधू प्रेम.
मुलींनो, आज किती आनंदाचा दिवस आहे. पादुका चंदनाच्या होत्या काय त्याचा सुवास होता, त्याला म्हणायचं बंधू प्रेम. राम लक्ष्मण सीता यांचा वनवास चालूच. वनवासामध्ये लंकेच्या रावणाने सीताला पाहिलं आणि सीताला पळवून नेली.
नेली.
केवळ सीतेवरून राम रावणामध्ये युद्ध चालू झालं.
घनघोर.
युद्धामध्ये शक्ती नावाचा बाण लक्ष्मणाला लागला गेला आणि पाहता पाहता लक्ष्मणाला शक्ती लागली. लक्ष्मण धरणीवरती, हे रामाने पाहिलं आणि त्याच्याकडे पाहून मोठ्याने किंकाळी मारली, भैया भैया, या देशासाठी या वीरांनी प्राण अर्पण केला.
पाहिलं. कशी?
वीराचं नाव आहे लक्ष्मण रामचंद्र साळुंके, राहणार तासगाव, जिल्हा सांगली.
काय ग, काय बोंबललीस हा?
काय झालं?
तुका बाबासाहेब देशमुखाच्या इथं शिकायला गेलतीस का काय ग तू?
तू तुझी माहिती सांग बाबा, आम्ही असंच करायला लागलोय अलीकडं.
मी गोकुळचा वनमाळी ग.
सदुमाळ्याचा पुतण्या ना,
अगं नाही, तो माळी वेगळा आणि मी माळी काहीतरीच वेगळा आहे.
तो दुकानदार माळ्या आहे, तिला काय कल्पना आहे?
मी गोकुळचा वनमाळी ग, सोड शंका मनाची खुडी मी गोकुळचा वनमाळी ग, सोड शंका मनाची खुडी.
खरंच ग अगं
निज गोकुळाचा वनमाळी सोड शंका मनाची खुळी. निज गोकुळाचा वनमाळी सोड शंका मनाची खुळी.
परब्रह्म मी सारंग पाणी, दिन रात्र असू द्या ध्यानी ग.
आहे आहे.
पर ब्रह्म मी सारंग पाणी, दिन रात्र असू द्या ध्यानी. उगी फसला का माझ्या जाळी ग, उगी फसला का माझ्या जाळी ग, सोड शंका मनाची खुडी. उगी फसला का माझ्या जाळी ग, सोड शंका मनाची खुडी.
निज गोकुळाचा वनमाळी सोड शंका मनाची खुळी. निज गोकुळाचा वनमाळी सोड शंका मनाची खुळी.
तो शेवटी घेईन तारुणी, ठेवा जपून अंतःकरणी. जो शेवटी घेईन तारुणी, ठेवा जपून अंतःकरणी. गुणी भास्कर कविता बोली ग, गुणी भास्कर कविता बोली ग, सोड.
शंका मनाची खुडी. तुम्ही भास्कर कविता बोली सोड शंका मनाची खुडी.
निज गोकुळचा वडमाळी ग सोड शंका मनाची खुडी. निज गोकुळचा वडमाळी
तुम्ही भास्कर कविता बोली सोड शंका मनाची खुडी, सोड शंका मनाची खुडी, सोड शंका मनाची खुडी.
हा, आता आम्हाला तुझी ओळख पटली पाहिजे.
पटले ना माझी ओळख? मी कोण आणि कसा समजना. मग आता जर तुमच्या देहाचा उद्धार करून घ्यायचा असेल तर लहान लहान लेकरं आहेत, तुम्हाला बाजारात जायचंय ना, मग शेवटी फक्त भक्ती करा, म्हणजे तुमचा मार्ग मोकळा.
समजलं. मी गावातील मुली बोलवून घेते.
हाक मार, हाक मार.
ए काय करते का? गाय बोलते का म्हशी ग?
अगं धरणाच्या खाली राहायला तेव्हापासून असं होतं. पाहिलं का, हे देव आहेत, यांची भक्ती करा आणि रस्ता मोकळा करून घ्या.
देव भक्ती करायची ऐका.
भक्ती.
नको रोखू नजरे नंदलाला, नको रोखू नजर दादा, नको रोखू नजर नंदी दादा, नको रोखू नजर नंदी दादा. घरी जाती किती वेळ झाला, घरी जाती किती वेळ झाला, नको रोखू नजर नंदी दादा, नको रोखू नजर नंदी दादा, नको रोखू नजर नंदी दादा.
अशीच होते घेत विसावा, अशीच होते घेत विसावा, छेडिलास तो मंजुळ पावा, छेडिलास तो मंजुळ पावा, धीर मना मग कसा असावा, धीर मना मग कसा असावा, काही सुचेना मला, हो काही सुचेना मला. नको रोखू नजर नंदी दादा, नको रोखू नजर नंदी दादा, नको रोखू नजर नंदी दादा. घरी जाते किती वेळ झाला, घरी जाते किती वेळ झाला, नको रोखू नजर नंदी दादा, नको रोखू नजर नंदी दादा, नको रोखू नजर नंदी.
राम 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 गेना भाऊ आंबेठाणकर, कस काय बरं चाललंय ना?
राम राम. ठीक आहे बाबा, कसं काय बाबा कोठे?
अगदी आनंदात आहे. कस काय तुझं बरं चाललंय ना?
आनंदात ना, आनंदी आनंद.
मुलं माणसं, लेकरं बाळ, पोरं बाळ.
हा, पोरं बाळ मुलं लेकरं सगळं एकच झालं ना.
गेना भाऊ, कुणाचा चांगला असावं त्याच्या पाठीमाग आपलं असावं, ही माणसांनी नेहमी सदिच्छा मनामध्ये बाळगली पाहिजे. अरे बाबा, तुझं मला पत्र मिळालं, मुंबईवरून धावत पळत आलो, पण येता येता एसटी मध्ये हकीकतच खूप विचित्र घडली.
बरोबर आहे.
अरे ज्या गाडीमध्ये ज्या सीटवरती मी बसलो होतो ना, तिथं माझ्या शेजारी एक बाय माणूस बसायला आली.
काय घडली? असं
तिच्याबरोबर दोन मुलं होती. त्या दोन्ही मुलांना मी शेजारी बसायला जागा दिली, बाय माणूस पण बसली. परंतु भानगड अशी झाली की मला सिगारेट ओढण्याची सवय असल्यामुळे मी खिशातून हात घात सिगरेट काढली आणि ओढायला लागलो. तेवढ्यामध्ये त्या बाईला माझा काय राग आला कोणास ठाऊक, एकदम माझ्यावरती खवळली. म्हटली, का हो मिस्टर, तुम्हाला काही शरम वगैरे वाटते की नाही? बेशरम नालायक हलकट कुठले. म्हटलं, बाई तुम्हाला माझा धक्का लागला नाही, तुम्हाला मी वाईट साईड बोललो नाही, एकदम माझी लाज शरम काढली, असं माझ्याकडून काय चुकलं? ती बाई म्हटली, मोठ्या गाढवासारखं चुकलंय, गाडीमध्ये सिगारेट ओढण्यास सक्त मनाई आहे, असा बोर्ड गाडीमध्ये लिहिलेला असताना तुम्ही गाडीत धडधडी सिगारेट ओढता, तुमच्या जीवाला शरम वाटते का नाही?
हे मग बरोबर आहे, बरोबर.
असा राग आला होता, वाटलो त्या बाईचे एक कान टाळत आणावी, परंतु काय करणार, चुकी माझी होती, त्याच्यामुळे मला काहीच बोलता येईना. पण नंतर भानगड अशी झाली, माझ्या डोक्यात तो राग होता, एवढ्या माणसामध्ये साध्या बाया माणसाने माझा अपमान करावा. 2-4 किलोमीटर गाडी गेली आणि ज्या संधीची मी आतुरतेने वाट पाहत होतो तीच संधी नेमकी चालून आली.
आली का?
त्या बाईचं तानं पोरग ते लागलं रडायला.
ते मुलगा जसं रडायला लागलं, त्या बाईनं ते पोरग मांडीवर घेतलं आणि लागली त्या मुलाला पाजायला. ती बाई जशी त्या मुलाला पाजायला लागली तशी माझी ट्यूबलाईट पेटली.
पेटली.
म्हटलं थोड्या वेळापूर्वी या बाईनं आपला अपमान केला होता, आपल्याला एसटीचा नियम दाखवला होता, या बाईचा बदला घ्यायची म्हटलं हीच वेळ आहे. मी सुद्धा त्या बाईवरती खवळलो. म्हटलं ओ बाई, तुम्ही म्हटलं दुसऱ्याला एसटीचे नियम दाखवता आणि स्वतः एसटीचे नियम तोडता, तुमच्या जीवाला काही शरम वगैरे वाटते का नाही? ती बाई म्हटली ओ मिस्टर, मी तुमच्यासारखी काय गाडीमध्ये सिगारेट ओढत नाही, मी माझ्या बारक्या मुलाला पाजते, हा काय गुन्हा आहे का? मी म्हटलं सिगारेट ओढण्यापेक्षा महाभयंकर गुन्हा आहे. ती बाई म्हटली कसा काय? म्हटलं तो गाडीतला बोर्ड वाचा.
कोणता?
ती बाई म्हटली कोणता? म्हटलं तो पहा, गाडी चालू असताना शरीराचा कुठलाही भाग बाहेर काढू नये. का हंटलं सर?
काय रे मूर्खा, अरे मारण्यासारखंच बोललास का नाही?
काय झालं?
ती बिचारी आपली लहान मुलाला पाहिजे ती, आणि तू खुशाल काहीच्या काही बोंबलायला लागलास.
हे पहा ना भाऊ, चार मित्रमंडळी जमले म्हणजे असा काहीतरी विनोद निर्माण होतो.
हा विनोद होतो. हा कोण?
आपल्या शहाणा माणूस बापूगिरी माळशिरसकर.
तुमच्या बरोबर दिवशी बोलून.
गिरी
नमस्कार नमस्कार मंडळी हो, कसं काय चाललंय बाबानो?
नमस्कार नमस्कार बाबा. ठीक आहे बाबा, तुमचं कसं काय?
अरे कशाचं ठीक राहणार बाबा, आजकाल महागाईचे दिवस आहेत.
हा नाही ना बाबा,
अशी महागाई कधी पाहिली तर का तुम्ही? बरं आजकाल जवारांनी बेकार फिरून जमत नाही, काहीतरी धंदा केला पाहिजे.
नाही केला पाहिजे.
त्याची म्हण आहे ना, दोन पैशाचा चाकर असो पण माणसाने बेकार नसावं. पण घाबरू नका, सरकारने चिकार सोय केली आहे.
काय
कसली
सोसायटी मिळायला लागली, शेतीमार्फत बँकेकडून कर्ज मिळतंय.
मिळतंय
मध्ये ते संजय गांधी निराधार योजनेचं वाटप झालेलं कल्पना आहे का तुम्हाला?
नाही ना,
बरेच लोकांना चान्स मिळाला की त्याच्यात.
यांना आम्हाला काय मिळलंच नाही बरं का तसलं काय
अरे मला मिळालं ना, 25,000 रुपये रोख मिळालं बघा.
मिळलं का?
सरकारी पैसा वाईट मार्गी लावायचा नाही, काहीतरी धंदा केला पाहिजे.
नाही केला पाहिजे.
ज्ञानभाऊ, आजकाल गरीबाला शेतकऱ्याला फायदा कशापासून?
हा अरे बापू, शेळ्या बकऱ्या कोंबड्या गाया म्हशी
शाबास. 4 शेळ्या आणि 20 कोंबड्या असल्या की प्रपंच सुखात चालतोय बघा.
सुखात.
आणि त्याच्यातून मुंबई पुण्याला 1.5 रुपयाला अंड चाललं या. तर 10,000 कोंबड्या खरेदी केल्या आणि रानात कुक्कुटपालनात बांधून टाकलंय बघा.
तर बघा, याला म्हणतात डोकेबाज माणूस.
डोकेबाज माणूस.
मग 10,000 रुपये तर रोजचे झाले.
9.5 9,500 अंडी दररोज निघतात की.
हा तुटफूट धरून 9,000 धरली.
हा रुपयाने अंडा धरलं तरी. हा बरोबर.
अरे पण गावात माल खपना गड्या हो.
मग
मोठमोठ्या शहरात व्यापार चालू केलाय, आळंदी, पंढरपूर, पैठण, त्र्यंबकेश्वर.
कोणती शहर?
काय झालं?
मूर्खा, अरे तीर्थाच्या ठिकाणी कुठं अंड्यांचा खप होईल का रे?
लोक चंद्रावर गेले, बांधावरून चालाय शिका की का उपाशी मारायला लागलाय?
म्हणजे
तुम्हाला कुणी सांगितले मांसाहारी अंडी आहेत म्हणून? यंत्रावर माल तयार झाला का नाही? याला शाकाहारी अंडी म्हणायचं.
बापू, अरे जरी यंत्रावर माल तयार झालेला असला ना तरी शेवटी अंडीच की नाही ती.
1,85,000 रुपयाला टोपी बसली सकाळी.
कशामुळं?
ते सरकारने काढून ठेवलंय की 2 बच्चे बस, पाळणा थांबवा, तांबी बसवा.
हा हा
ही तांबीची गाडी सकाळी 10 वाजता कुकुर पाळण्यानं बोंबलत गेली आणि तिचा आवाज या 10,000 कोंबड्यांनी ऐकला.
गेली.
5:30 वाजता कोंबड्यांनी घेतली मिटिंग.
तू गांजा तर नाही ना ओढला? नाही नाही, ती कुक्कुट पालनावरून तांबीची गाडी बोंबलत गेली आणि संध्याकाळी म्हणजे 5:30 वाजता मिटिंग घेतली कोंबडींनी. बरं त्या मिटिंग मध्ये काय निर्णय लागला?
आपल्या जीवावर मालकाला कितीतरी फायदा आहे.
हा
मालकाचं लक्ष आपल्यावर आहे का? 10,000 कोंबड्यांनी तांबी बसून घेतली, धंदाच लासमध्ये आलाय बघ.
आता याच्या तोंडाची तांबी करायला पाहिजे, काय अक्कल आहे का याला?
हे पा, टिंगल केल्याशिवाय कुणी शिंगल पाजू शकत नाही. आपण झालो तिघ जण, आपल्यामध्ये शाणा माणूस फकीरबाई केसनकरला बोलावून घेतो.
हा कोण तुमच्या बरोबर दिवशी बोलू.
अहो केसनकर,
राम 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 राम.
मित्रांनो, धंदा पाणी, पैसे अडके, माझा मौज शिकार आहे, पण माणूस तोंडापुरतच बोलत.
जेमतेम आहेत आहेत थोडेफार आहे ना. हा हा बरोबर
कारण या जगात काय, जगी सर्व सुखी असा कोण आहे, विचारी म्हणा तुझं शोधून पाहिजे.
बरोबर. हा अरे माझं माझं कबड वजन.
काय या जगात आहे? माझं माझं आणि खबाड होत हे काय मेल्यानंतर काय सगळं बंद येणार का?
हा नाही.
या जगातलं मेलं म्हणजे गेलं आणि गेलं म्हणजे गेलं, काय तर गेलं.
हा म्हणजे कायमच नाहीस झालं तुमच्या.
डोक्यावर टेन्शन वाढलं. घरी गेलो, बायकोला म्हणलं कामाला जायचं नाही, कामाला दांडी.
हा हा
म्हणलं अशा वयात जर आपण जर मजामूज करायची नाही मग करणार कधी? मला फिरायला जायचं. बायको म्हणली कुठं फिरायला जाता? म्हणलं जिथं माणसं नाही तिथं.
कुठं?
बायको म्हणली कुठं? म्हणलं मसन वाटत. मसन वाटत
हा मसन वाटत म्हणजे तू ओरिजिनल खैर झाला असता आणि तुझी बायको हाडळ
नाही, म्हणलं स्वर्गात,
स्वर्गात.
हा
स्वर्गात बसायचं असं आमचं चाललंय. आणि दोघांची आमची तयारी झाली. तिला केस विंचरायला सांगितले.
नका सुशिक्षित बोलूच नका तुम्ही. तुम्ही सुशिक्षित बोलायला जाताय पण फार बेशुद्ध होऊन बसताय तुम्ही.
अरे केस विंचरायला सांगितले.
हा विसरायला
हा मी गंध लावला, तिला खाली टिकली लावायला सांगितली.
खाली कुठं?
नाही नाही म्हणजे फक्त टिकली, दुसरं काय नाही. असा कपडे बदलायचा आमचा विचार चाललाय.
हा
आम्ही कपडे बदलायची आमची काय चालली तेवढे कोण एक पाहुणा आला रे बा, आला आणि बसला घरात काय ठाण मांडून.
हा
मग बायकोला म्हणलं आता कसं काय फिरायला जायचं, पाहुणा तर आलाय. म्हणलं आता आयडिया करायची, नाटक करायचं.
काय नाटक.
मी तुला नकली मारीन, तू नकली रडायचं. पाहुण्याला वाटलं आपल्या करताच काहीतरी चाललंय, पाहुणा जाईल निघून, मग जाऊ आपण फिरायला. मग काय पाहुणा राम राम केला, बसा म्हणलं.
हा
लांब काठी काढली, कोपऱ्यामध्ये बिस्तारात बाय पडलाच होता.
हा
मग धपाधप त्या बिस्ताऱ्यावर काठ्या, धपाधप त्या बिस्ताऱ्यावर काठ्या.
हा आता सगळं
पाहुण्याला वाटलं तू बायकोला जाणतोय.
आ मग काय जसा त्या काठीचा आवाज यायचा तशी बायको कोपऱ्यात म्हणायची, हो मेले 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 मेले, हो लय लागला लागला, हो बा वाचवा वाचवा. हे त्या पाहुण्याने ऐकलं.
त्या पाहुण्याला वाटलं असेल माझ्यावरूनच भांडणं चालल्यात काय म्हणून.
पाहुणा गेला निघून.
हा
बायकोला म्हणलं बघ कसं नाटक केलं, हा मी कसं तुला नकली मारलं. बायको म्हणली मी कसे उगाच रडले, तेवढ्यात पाहुणा आत आला.
आला.
हा आणि म्हणला मी कसं गेल्यासारखं केलं.
हा ऐका नाही, शहराला सव्वाशेर पाहुणा मिळाला का नाही? चालायचं. अजून आपला एक आवडता मित्र दत्ता महाडिक पुणेकर. अहो महाडिक नमस्कार नमस्कार नमस्कार.
नमस्कार नमस्कार. काय सगळे मित्रमंडळी जमल्यात, काय विषय?
आलो बाबा. आता विचारायचं कारण म्हणजे असं की तुम्ही नेहमी असंच मुखाने पुढे येत असता, पण आज जरा रे चेहऱ्यावरती नाराजीपणा आहे. अहो म्हटलं मित्राचं सुख दुःख विचारणं हे आमच्यासारख्या मित्रांचं कर्तव्य नाही का?
चालायचं बाबा, सर्वच गोष्टी माणसाच्या इच्छेवर अवलंबून असत्या तर त्या देवाधिकाची काय गरज भासली असती का? परमेश्वराने नेत्र दिले ते कशा करता दिल्यात?
पाहण्यासाठी.
सृष्टी पाहण्यासाठी.
बरोबर.
पण त्या सृष्टीत काय काय सौंदर्य हे सुद्धा पाहण्यासाठी. तसं मी आधी एक सौंदर्य पाहिलं, खरोखरच माझ्या मनाला फार अतिशय आनंद झाला की तसलं गोरगोंड सौंदर्य माझ्या आयुष्यात मी कधीच पाहिलं नव्हतं.
म्हणजे
अरे आम्हाला सांग ना, आम्ही त्याचं निवारण करतो.
तुम्ही काय निवारण करणार वेड्या हो?
हा
अरे आपला माणिक चौक नाही का, माणिक चौक,
हा मग तो जमिनीवर येतो
अरे अरे फोडता नाही का तो, त्याला माणिक चौक म्हणतात बघ.
असं नाही का माणी चौक.
तो रस्त्यातून रस्ता गेलेला,
हा रस्त्याला रस्ता चुकीत होता, ते
रस्त्याला रस्ता चुकीत नव्हता, असे 4-5 रस्ते एकत्र मिळून आले ना म्हणजे त्याला चौक म्हणतात.
रस्त्यातून रस्ता गेला. हा बरोबर आहे आहे.
त्या माणिक चौकात त्या हिरव्या रंगाची माडी,
हा घरावर चढल्या.
घरावर घर नाही.
घरावर घर नाही, घरावर घर नाही, माडी हिरव्या रंगाची.
हिरव्या रंगाची माळी का? तिथं काय गडबड झाली का?
तिथे एक सौंदर्यवान मिस्त्री पाहिली. काय सांगायचं, तिच्याकरता मी मोहून गेलो. असं वाटायला लागलं की आपलं जीवन या जगात व्यर्थ आहे, काय अर्थ नाही त्याच्यात. असं सौंदर्यवान स्त्री होती तेव्हा मी पाहिलं. तुम्हाला ऐकायचं ते?
ऐकायचं.
हा, मी सांगतो, पण एक लक्षात ठेवा, मी सांगितलेली तेवढी गोष्ट लक्षात ठेवायची आणि तिथे जाऊन माझा निरोप तिला जाऊन सांगायचा. गोष्ट कबूल आहे तुम्हाला?
न काय निरप्या बरोबरच आहे आपल्याला.
हा, माझा तोच धंदा आहे.
बरं, मी सुरुवात करतो, सांगतो तुम्हाला. माणिक चौकातून जात असताना हिरव्या रंगाची माडी, तिथे ती उभी राहिलेली. माणिक चौकातून जात असताना गोष्ट एक घडली. हा हा.
हिरव्या रंगाच्या माडीवर एक नार दृष्टी पडली गा, नारी गा, नारी गा, दिनी, दिरा, दिरा, या, दिनी गा, दिनी गा.